Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना ही जी आनंदाची बातमी आपण रात्री बघितलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, त्या संदर्भाने आपण व्हिडिओ बनवतो आहे, आपल्याला अपडेट देतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे की काल जे भरत गोगावले सोबत आपलं बोलणं झालेलं आहे, म्हणजे तुकाराम बाबा हे बोलले, त्यात विविध चॅनलवरती त्या मित्रांनी आपल्या सर्व युवा कार्य प्रशिक्षणा विद्यार्थ्यांनी आनंदाचा रोख त्या ठिकाणी नोंदवला आणि प्रत्येक ग्रुपला त्याचे मेसेज आलेले आहेत आणि प्रत्येक ग्रुपला त्याचा युट्यूबचा व्हिडिओ सुद्धा आणि महत्वाचं म्हणजे रेकॉर्डिंग सुद्धा आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. पण त्यापूर्वी काही असे विद्यार्थी आपले मुख्यमंत्री जे आपले फडणवीस आपला उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे यांना सुद्धा भेटले, म्हणजे ते जळगावची टीम होती विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर भरत गोगावले यांच्यासोबत सुद्धा जळगावची टीम भेटलेली आहे. त्यांनी स्वतः जळगावच्या ग्रुपला ती फोटो टाकलेली आहेत आणि त्यानंतरच सायंकाळी जेव्हा बाबा त्यांच्याशी बोलले आणि त्या बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही हा जो मुद्दा आहे हा कॅबिनेटमध्ये मुद्दा टाकलेला आहे आणि कॅबिनेटमध्ये मुद्दा टाकल्यानंतर आणि त्यावरती सकारात्मकता असली नाही तर सर्व आदेश पण निघणार आहे. म्हणजे हे 100% खरं आहे की जेव्हा भरत गोगावले जे बोलले आणि तुकाराम बाबा यांच्याशी जेव्हा बोलणं झालं आणि विद्यार्थ्यांशी जेव्हा बोलणं झालं तेव्हा त्यांनी 2 ते 3 दिवसात GR निघेल असं त्यांनी सांगितलं. कारण काही ज्या शासकीय बाजू असतात त्याला थोडा वेळ लागते, म्हणजे 2 ते 3 दिवस तरी आपल्याला या सर्व गोष्टी करणं गरजेचं असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तेव्हाही बोललेलो मी 2-3 दिवसाआधी की एकनाथजी शिंदे आणि हाही व्हिडिओ बनवलेला आहे की एकच माणूस असा आहे जो आपल्याला न्याय देऊ शकतो, तो म्हणजे एकनाथजी शिंदे, कारण त्यांच्याच काळामध्ये ही योजना आलेली आहे आणि न्याय देण्याचं काम ते करू शकतात. कारण आपल्याला माहिती आहे खात्याचे जे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा यांनी मात्र याच्यावरती नकारात्मकता दर्शवलेली होती की मी काहीच करू शकत नाही, कारण मुख्यमंत्र्यांच्या खात्यातील हा विषय असल्यामुळे मी काहीच करू शकत नाही. परंतु एकनाथजी शिंदेचं त्या ठिकाणी चालत आहे, त्यामुळे एकनाथजी शिंदे यांच्यामुळे आपल्याला न्याय मिळालेला आहे. आणि त्यांचे जे काही विश्वास ठेवणारे जे व्यक्ती आहेत, म्हणजे मंत्री महोदय असतील, आपले भरत गोगावले असेल किंवा मग तुकाराम बाबा असेल किंवा मग आपले राठोड साहेब असेल, यांच्या सर्वांच्या नेतृत्वानं हे आपल्याला हा जो न्याय मिळालेला आहे हा न्याय महत्वाचा न्याय आहे विद्यार्थी मित्रांनो, जे 6 महिने वाढवणं गरजेचं होतं. पण यात दुसरा एक प्रश्न पडतो आता की जे मला कमेंट्स करत आहेत विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी, तर त्यांना सांगू इच्छितो की आमच्या नवीन विद्यार्थ्यांचं काय, तर लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, नवीन विद्यार्थ्यांसाठी बदल जे असणार आहे तो बदल काहीतरी करणार आहे. मग त्या बदलामध्ये काय असणार आहे की खाजगी आस्थापनाला तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून ठेवणार आहे. मग 1,10,000 जे विद्यार्थी त्या ठिकाणी होते ते त्याच ठिकाणी राहतील का? तर ज्या विद्यार्थ्यांना का त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून काम करायचं असेल तर त्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ठेवलं जाईल. जर त्यांना तिथून सोडायचं असेल तर ते सोडू शकतात, खुशाल सोडू शकतात विद्यार्थी मित्रांनो. परंतु जे नवीन विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी व्हायला पाहिजे. आता त्या ज्या आस्थापनांमध्ये 1,10,000 विद्यार्थी काम करत होते त्या व्यतिरिक्त सुद्धा ज्या आस्थापना आहेत ज्या ठिकाणी कोणीच कामाला नाहीये, मग अशा ठिकाणी सुद्धा त्या विद्यार्थी आपले ऍड होतील. आणि महत्वाचा विषय असा की नवीन नोंदणीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र खाजगी आस्थापनाकडे जावं लागेल. हे मात्र 100% खरं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमचाही प्रश्न आहे, जरी यांना न्याय मिळाला असेल तरी पण तुम्हाला अन्याय होऊ शकतो एवढं नक्की आहे. हे सुद्धा बाब आपल्या लक्षात घेतली पाहिजे, दोन्ही बाजू लक्षात घेतल्या पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. ज्यांना न्याय मिळाला त्यांची बाजू आणि ज्यांच्यावर अन्याय होणार आहे त्यांची सुद्धा बाजू, कारण हेही बेरोजगार होते आणि ज्यांना नवीन नोंदणी केलेली आहे आणि ज्यांना नवीन नोंदणी केल्यानंतर त्या ठिकाणी आस्थापना मिळणार आहे किंवा प्रशिक्षण करणार आहे त्यांचाही प्रश्न, हे दोन्ही न्याय अन्यायाचा प्रश्न असणार आहे. शासनाने दोन्ही बाजू समजून घेणं गरजेचं आहे. मग याही विद्यार्थ्यांची नवीन नोंदणी येत्या 10 ते 5 दिवसांमध्ये हे सुरू होईल विद्यार्थी मित्रांनो, कारण काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ या ठिकाणी संपलेला आहे आणि नवीन विद्यार्थ्यांना जेव्हा संधी मिळायची आहे म्हणजे नवीन नोंदणी सुरू करणं गरजेचं आहे. येत्या 5 दिवसामध्ये किंवा 10 दिवसामध्ये हे नवीन नोंदणी पोर्टल सुरू होईल. आदेश पूर्वी हा आदेश निघेल आणि आदेश निघाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुमचं त्याच ठिकाणी ज्यांना राहायचं आहे त्या ठिकाणी ते आस्थापनेमध्ये राहू शकतात विद्यार्थी मित्रांनो. हेच महत्वाचं अपडेट आहे न्याय अन्यायाचं. आणि ज्यांनी ज्यांनी यासाठी महत्वाचं जे काही रोल बजावलेला आहे, मग ते युट्यूबचे चॅनल्स असो किंवा मग ते भरत गोगावले साहेब असो की तुकाराम बाबा असो किंवा आपण सर्व आपली एकजूट असेल, कारण आपण सर्वजण 2 ते 3 मोर्चाला आपण त्या ठिकाणी गेलेलो आहोत, आझाद मैदानावर गेलेलो आहोत. अजून आपलं नियोजन होतं आणि कालचं सुद्धा तुकाराम बाबाचं जे नियोजन होतं ते त्याच दिशेने नियोजन होतं, पायदळ चालत जाण्याचं नियोजन होतं, परंतु आपल्याला हीच गुड न्यूज भेटली विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे ते जे आंदोलन होणार होतं ते आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात येत आहे आणि या 3 दिवसांनंतर GR निघाल्यानंतर काय समजतं हे आपल्याला त्यावर म्हणजे ते जे काही अपडेट आहे ते तेव्हाच समजेल विद्यार्थी मित्रांनो. या सर्व बाबींसाठी सर्वांना ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांच्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद आणि आपल्याला सुद्धा धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हेच आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.